मित्रांनो, रंग माझा वेगळा यामधली दीपा आता दिसणार आहे नव्याच भूमिकेत. आता लवकरच ती प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे घरोघरी मातीच्या चुली या मालिकेवर. मालिकेतील रश्मी शिंदे मुख्य भूमिकेत आहे. रश्मी याआधी रंग माझा वेगळा या मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. तिची ही मालिका टीआरपीच्या शर्यतीत पहिल्या क्रमांकावर होती. आता पुन्हा एकदा छोट्या पडदा पडदा गाजवायला रश्मी सज्ज झाली आहे. कवयित्री विमल लिपाई यांची घर असावेत घरासारखे, नकोच नुसत्याच भीती, तिथे असावेत प्रेम जिव्हाळा, नकोच नुसतीच नाती ही कविता सर्वांच्याच परिचयाची आहे. या कवितेतील ओळींच्या नावांचा विचार करायला लवकरच आणि लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर रश्मीची ही मालिका बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.